एकीकडे उष्ण तापमानामुळे घामाच्या धारा वाहू लागल्यात, तर दुसरीकडे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. राजकीय पक्ष हे आधुनिक पद्धतीने सोशल मीडियाचा वापर करीत आहे. तर तिसरीकडे अंबरनाथ पूर्व भागातील प्राचीनकालीन शिवमंदिर परिसरातील उच्चभ्रू सुशिक्षित अशा शिवगंगानगर वसाहतीमध्ये रस्त्याच्या मधोमध एका सुपामध्ये लिंबू, दोरे, मिरच्या, हळदी कुंकू आणि इतर खाद्यपदार्थ ठेवून दोन विकृत व्यक्ती पसार झाल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेली असून अंधश्रद्धेतून जादूटोणा प्रकार हा कालच्या अमावस्येच्या रात्री समोर आल्याने काही नागरिक जमा होऊ लागले, तर काही घाबरून दूर पळू लागले. हे दृश्य पाहून रस्त्यातील वाहनांनी, व्यक्तींनी आपले मार्ग बदलले. या पळापळीच्या वातावरणात परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. हा अंधश्रद्धेचा प्रकार असल्याचा संशय व्यक्त करत पोलिसांनी या प्रकरणी ठोस कारवाई करावी अशी परिसरातून मागणी होत आहे. दरम्यान या अंधश्रद्धेतून जादूटोणा प्रकाराचा मनसे शहर सचिव अविनाश सुरसे यांनी निषेध आणि जनजागृती करत त्यांनी हे सूप अन्नघटक असल्यामुळे स्वतः उचलून नदीत सोडून दिले. ऐन लोकसभा निवडणुकीच्या प्रचार रणधुमाळीत या अंधश्रद्धेतून जादूटोणा प्रकाराची चर्चा होऊ लागली आहे.
जय maharashtra. मी अविनाश सुरसे, अंबरनाथ मनसेचा शहर सचिव. आपण आज खूप सुशिक्षित होत चाललोय. आपण म्हणतोय आपला maharashtra खूप पुढारला आहे, पण आमच्या शिवगंगानगरमध्ये, अंबरनाथ येथील आमच्या शिवगंगानगरमध्ये आज या ठिकाणी जादूटोण्यासारखा प्रकार रस्त्याच्या मधोमध कोणी आणून टाकलेला आहे बघा. आणि याच्याने काही होत नाही, याच्याने कोणताही असर होत नाही, हे मी दाखवून देतो. पण आजही असं जादूटोण्यासारख्या प्रकारावर विश्वास ठेवता ही खूप मोठी शोकांतिका आहे. हे करणाऱ्या त्या मूर्खाला पण मी सांगू इच्छितो की असं करून काही साध्य होणार नाहीये. आणि मी स्वतः आता हे उचलून एक काही त्याच्यात खाण्याचे पदार्थ पण आहे, लिंबू दोरा सगळं आहे तिथे, लिंबू दोरा मिरची, हे मी स्वतः आता नदीत टाकून देतो, कारण खाण्याचे पदार्थ असल्यामुळे. पण असं रस्त्यात ठेवल्याने कोणाचंही काही होणार नाही. तुम्ही दुसऱ्याचं जर वाईट करायला चिंतणार तर तुमचंच वाईट होणार, हे लक्षात ठेवा. ही चुकीची गोष्ट आहे, मी याचा निषेध करतो. जय हिंद, जय maharashtra. या. जय maharashtra.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.